लाईव्ह आहे. विद्यार्थी मित्रांनो, सहज मी बाहेर निघालेलो होतो तेव्हा मला एक खूपच भौगोलिकदृष्ट्या चांगली गोष्ट दिसून आली. ती म्हणजे मुंबईमध्ये काही दिवस आपल्याला अनुभवता येणार आहे शून्य सावली दिवस, zero shadow days. आणि मी आत्ताच ती अनुभवल्यामुळं मला वाटलं की ही गोष्ट जी भौगोलिकदृष्ट्या खूपच महत्त्वाची आहे ते तुमच्यासोबत शेअर करावं, म्हणून मी लाईव्ह आलोय. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ लाईव्ह प्रक्षेपण तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा, म्हणजे zero shadow काय आहे हे आपल्याला समजेल. Zero shadow किंवा मग शून्य सावली म्हणजे काय, तर सूर्य अगदी आपल्या डोक्यावर येतो आणि आपली सावली एकदम सरळ आपल्या खाली येते. तुम्ही आता पाहू शकता की रस्त्यावर गाड्या धावत आहेत आणि त्यांची सावली सुद्धा गाड्यांच्या अगदी खाली आहे. पहा, तुम्ही पाहू शकता, ही खूपच इंटरेस्टिंग गोष्ट आहे. खूपच कमी आपल्या बघा, हे काही व्यक्ती चाललेत आणि त्यांच्या शॅडो सुद्धा त्यांच्या पायाखाली, अगदी त्यांच्या पायाखाली आपल्याला दिसून येते, हो का नाही? तर ह्यालाच आपण शून्य सावली दिवस किंवा शॅडो, zero shadow असं म्हणू शकतो. तर ही खूपच महत्वाची आणि इंटरेस्टिंग अशी गोष्ट मला दिसून आली. पहा, गाडीच्या खाली, अगदी गाडीच्या खालती एकदम सावली गेलेली आहे ना, सावली गाडीच्या बाजूला साईडला आहे, तिरपी आहे, तर अगदी सरळ खाली आहे. तर त्याला आपण हे पहा, ऑटो रिक्षा गेलाय, बाईक गेली, त्याची सावली एकदम खाली आपल्याला दिसते, तर त्यालाच आपण zero shadow असं म्हणतो, हो का नाही? मजेशीर गोष्ट. माझा अमृतेश पुढे चल, चाल पुढे बघ पुढे. आता हा मुलगा माझा चाललाय पुढे आणि त्याची शॅडो पहा, तुम्ही पाहू शकता अगदी खाली, अगदी पायाच्या खाली. ठीक आहे. आणि पहा, आता माझी सावली सुद्धा मी दाखवतो तुम्हाला. हे पहा, अगदी खाली आपल्याला दिसून येते खूपच. हे पहा, आता दोन व्यक्ती येत आहेत, त्यांच्या शॅडो सुद्धा आपल्याला दिसते की अगदी खाली आहे. खूपच मजेशीर. तर हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा. पहा, प्रत्येक व्यक्तीची सावली ही आपल्याला त्या व्यक्तीच्या खाली किंवा कोणत्याही व्हेकल आहे त्या व्हेकलची सावली त्या व्हेकलच्या खाली आपल्याला अगदी दिसत आहे. तर ह्यालाच आपण हे पहा, मीरा भाईंदरमध्ये मेट्रोचं काम जोरात चालू आहे.
सावली तुम्ही. विद्यार्थी मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच हे लाईव्ह प्रक्षेपण तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा कळेल आणि तुम्ही सुद्धा ही सावली म्हणजे zero shadow अनुभवू शकता. थोडा वेळ तुम्हाला फक्त उन्हामध्ये थांबावं लागेल. 12 ते 12:30च्या दरम्यान तुम्हाला ही सावली दिसून येईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही शून्य सावली अनुभवू शकता. भौगोलिकदृष्ट्या ही खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, आणि स्टुडंट्स, आपल्या चॅनलवरती गिव्ह अवे कंटेस्ट चालू आहे. गिव्ह अवे कंटेस्ट हे 1 जूनला त्याचा लकी ड्रॉ होणार आहे, तरी प्रत्येकाने त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करायचं आहे. एकूण 15 व्हिडिओ प्रदर्शित केले जातील आणि वेगवेगळ्या विषयावरती. प्रत्येक व्हिडिओच्या खालती जवळपास 250 लाईकची जरूरत आहे, त्यानंतरच लकी ड्रॉ हा काढण्यात येईल. म्हणून तुम्हाला जर जिंकायचा असेल तर व्हिडिओ हा तुम्हाला दुसऱ्यांना शेअर करावा लागेल. ठीक आहे, तर अशा प्रकारे गिव्ह अवे कंटेस्टमध्ये सुद्धा पार्टिसिपेट करू शकता. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा शून्य सावलीचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you students, bye, take care, be studious, be thoughtful and be connected.